वाळकी व तळणी गावातील शाळेत विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड वाटप, जयवंत काळे यांचा उपक्रम. औंढा नागनाथ तालुक्यातील वाळकी व तळणी येथील जिल्हा परिषद शाळेत शनिवारी सकाळी 11 वाजता शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड वाटप करण्यात आले. काकडदाभा गावचे माजी सरपंच कैलासवासी बळीराम काळे यांचे चिरंजीव जयंत बळीराम काळे यांनी हा जलालदाभा सर्कलमध्ये सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना परीक्षा पॅड वाटप करण्याचा कार्यक्रम हाती घेतला आहे. वाळकी व तळणी शाळेत जयवंत बळीराम काळे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या संकल्पनेतून जयवंत बळीराम काळे यांनी जिल्हा परिषद शाळेत परीक्षेचे पॅड वाटप करण्याचे ठरविले आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील काकडदाभा येथील शेतकरी कुटुंबातील जयवंत बळीराम काळे यांना पहिलेपासूनच शिक्षणाची आवड आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेत परीक्षेचे पॅड वाटप करावे असे त्यांना वाटले. वाळकी शाळेतील इयत्ता पहिली ते आठवी तर तळणी गावातील इयत्ता पहिली ते चौथी विद्यार्थ्यांना परीक्षा पॅडचे वाटप करण्यात आल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटले होते. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका लागणार आहेत. याच अनुषंगाने जलालदाभा सर्कलमध्ये निवडणुकीचे जोरात वारे वाहत आहे हे तेवढेच खरे. यावेळी जयवंत बळीराम काळे, माजी सभापती बाबुराव पोले, वाळकी सरपंच पुष्पाताई दत्ता पोले, सीमा गजानन पोले, बंडू पोले, प्रल्हाद डोरले, बाळू डोरले, विठ्ठल काळे, शंकर पोले, साहेबराव मुकाडे, शंकर पोले, पांडुरंग पोले, नवनाथ पोले, शिवाजी जोगदंड, शंकर मुरकुटे, सुधाकर कदम, वसंत कराळे, रामभाऊ ससाने, बाळू डोरले, प्रकाश पोले, वसंत कराळे, संतोष नाईक, राम ससाने, बंडू डोंबरे, कुंडलिक खंदारे, बंडू ठोंबरे, रावसाहेब कर्डिले, एकनाथ कराळे, अशोक पोटे, नारायण पोटे, धुरपत कराळे, सदाशिव येळणे, धुरपत चव्हाण, दयानंद पोटे, मारुती पोले, गोविंद पोले, बळीराम येळणे, चक्रधर कराळे यांच्यासह औंढा नागनाथ केंद्राचे केंद्रप्रमुख चंद्रशेखर बांगर, वाळकी शिक्षक नंदकिशोर देशमुख, शकुंतला मोघेकर, जयश्री राजपूत, वैशाली मुंडे, तळणी शिक्षक मुख्याध्यापक संतोष कुट्टे, मेसराम जगदीश यांच्यासह वाळकी व तळणी गावातील शालेय समिती अध्यक्ष व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी आपण आज माननीय आमदार बांगर साहेब यांच्या संकल्पनेतून एक छोटासा उपक्रम म्हणून आपणाला एक शैक्षणिक साहित्य म्हणून परीक्षा पॅड देण्यात येत आहे. मुलांनो, तुमच्याकडे वही आहे का? पेन आहे? पण परीक्षा पॅड नसेल आहे का? तर ज्यांच्याकडे नसेल तर आपण असं म्हणून सर्वांसाठी पॅड आणलेला आहे.
सगळ्यांना देणार आहे, ज्यांच्याकडे नाही असं.
सर्वांनी अभ्यास करायचा दररोज आणि शाळेत आपण जे अभ्यास करतो घरी जाऊन सुद्धा त्याच्यावर हे करायचं, काय म्हणायचं, गृहपाठ लिहायचा, त्याच्यावर अक्षर येते, सुंदर येते. आणि नंतर शाळेत आल्यानंतर ज्यावेळेस तुमच्या दरवर्षी परीक्षा असतात, त्या परीक्षेमध्ये त्या पॅडचा वापर करायचा.
विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी सरांनी जी तुम्हाला पूर्ण सांगितलेलं आहे की शाळेबद्दल, मी तुम्हाला या ठिकाणी माननीय आमदार बांगर साहेब यांच्या संकल्पनेतून एक छोटासा उपक्रम म्हणून या ठिकाणी परीक्षा पॅड तुम्हाला परीक्षा देण्यासाठी वाटप करणार आहे आणि या शाळेत दिलेली आहे. याच्यानंतरही आपण या शाळेसाठी संपूर्ण परिपूर्ण सहकार्य करू. करिता विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.